नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad live news म्हणजे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करत आहे. चला पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. इंदिरादेवी जाधव हायस्कूलचे नाव शैक्षणिक गुणवत्तेमुळे जिल्ह्याभर पोहोचले, माजी आमदार राजेश पाटील यांचे प्रति प्रतिपादन. गडहिंग्लज आमचे प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडून. Indiradevi Jadhav new English school क्रीडा क्षेत्रासह शैक्षणिक गुणवत्ता वाढवल्यामुळे शाळेचे नाव जिल्ह्याभर पोहोचले आहे. इतर शाळांनीही त्याचा आदर्श घ्यावा असे शैक्षणिक कार्य शाळेने केले आहे, असे गौरवोद्गार माजी आमदार राजेश पाटील यांनी काढले. शाळेची विद्यार्थिनी प्राची सावंत हिचा शिष्यवृत्तीधारक बनल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे करण्यात आलेल्या सत्कार समारंभात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य टी बी देसाई होते. माजी आमदार पाटील यांच्या हस्ते प्राची सावंत हिच्यासह मार्गदर्शक शिक्षकांचाही सत्कार यावेळी झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष जयसिंग चव्हाण म्हणाले, विविध स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांनी यश मिळवून शाळेचा नाव लौकिक केलेलं आहे व इथले शिक्षक आणि विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. यावेळी पर्यवेक्षक संजय जाधव, शेखर कडलगे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक संजय थोरात यांनी केले. सचिन शिंदे यांनी आभार मानले. कार्यक्रमास पी एम चव्हाण, इमाम मुल्ला, शिवाजी देसाई, बाळू शिंदे, पापासू सावंत, आनंद चव्हाण आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. वडिलांच्या उत्तरकार्यादिवशी नूल तालुका गडहिंग्लज येथील चव्हाण कुटुंबियांनी एक अनोखी पद्धतीने श्रद्धांजली वाहिली. त्यांनी उपस्थितांना शंभर वनौषधी रोपे भेट दिली. या कृतीतून त्यांनी पर्यावरणाचे महत्त्व अधोरेखित केलेच, शिवाय वडिलांचे नेत्रदान व देहदान करून सामाजिक कार्याचा आदर्श घालून दिला. नूल येथील कैलासवासी आनंदराव चव्हाण यांच्या कुटुंबास देशभक्ती व समाजसेवेचा वारसा लागलेला आहे. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव अरविंद चव्हाण हे साखर कारखाने क्षेत्रातील तज्ज्ञ म्हणून ओळखले जात होते. गडहिंग्लज, आजरा, बांबवडे, राहुरी येथील कारखान्यात चीफ केमिस्ट म्हणून त्यांनी काम केले. अडचण अडचणीत असलेल्या कारखान्यांना सुरळीत चालवण्यासाठी मार्गदर्शन केले. सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी त्यांच्या वयाच्या शहात्तराव्या वर्षी निधन झाले. त्यांचे ज्येष्ठ बंधू कृष्णराव, चुलत बंधू सचिन, मुलगा डॉक्टर स्वप्नील, मुलगी डॉक्टर नम्रता कदम यांनी अरविंद यांचे देहदान करण्याचा निर्णय घेतला. D Y Patil medical college Kolhapur येथे त्यांचे देहदान तर अंकुर I lab Gadhinglaj येथे नेत्रदान करण्यात आले. घरात चार डॉक्टर असलेल्या चव्हाण कुटुंबियांनी वडिलांचा देह समाजाच्या कल्याणासाठी दान करून वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणात सहकार्य केले. शिवाय कोणतेही धार्मिक सोपस्कार केले नाही. पुरोगामी विचारांची कास धरून बारावा दिवस घालण्याऐवजी सातव्या दिवशी प्रतिमापूजन केले आणि अन्नदान करून भेटीस आलेल्या नातेवाईक आणि पाहुण्यांना बेल, आवळा, कोकम, दालचिनी, खैर, नागकेशर, बिजा अशा शंभर वनस्पती औषधी वनस्पतीचे वाटप केले. श्री गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते हे वाटप केले. यावेळी झालेल्या शोकसभेत नागेश चौगले, संजय थोरात यांनी मनोगत व्यक्त केले. डॉक्टर स्वप्नील चव्हाण यांनी कृतज्ञता व्यक्त केली. ॲडव्होकेट शिवाजीराव चव्हाण, डॉक्टर रणजित कदम, धोंडीबा शिंदे, लक्ष्मण पाचापुरे, मोहन यादव इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कैलासवासी विक्रमसिंग घाटगे यांच्या स्मृतिदिनानिमित्त गडहिंग्लज येथील घाटगे फाउंडेशनच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी घाटगे प यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या कार्याचा यावेळी आढावा घेण्यात आला. यानंतर जिल्हा उपरुग्णालयातील पेशंटना फळे वाटप करण्यात आले. गडहिंग्लज तालुक्यातील मांगलेवाडी येथे श्री साई गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी सूरज ठबे तर उपाध्यक्षपदी रोहन भोसले यांची निवड करण्यात आली. यावेळी अन्य कार्यकारिणीची देखील यामध्ये निवड करण्यात आलेली आहे. या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. गडहिंग्लज तालुक्यातील हेब्बाळ कसबा नूल येथे आज दुपारी सव्वा दोनच्या दरम्यान गावच्या हद्दीत एअरटेल मोबाईल टॉवर शेजारी बंद असलेल्या पत्र्याच्या शेडजवळ सचिन चंद्रकांत कल्याणी वय वर्षे एकोणीस वर्ष तर संदीप गोपाळकृष्ण पाटील वय वर्षे सतरा वर्षे आठ महिने या दोघांच्या जवळ आठशे एकोणपन्नास ग्रॅम वजनाचा गांजा सदृश तीस हजार चारशे पंधरा रुपये किमतीचा गांजा व दोन मो मोबाईल हँडसेट वीस हजार रुपये किमतीचे असे एकूण पन्नास हजार चारशे पंधरा रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई युवराज पाटील पोलीस कॉन्स्टेबल यांनी केल्याची माहिती गडहिंग्लज पोलीस ठाण्यामधून समजली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक विजय घाडगे हे करत आहेत. गडहिंग्लज तालुक्यातील हसूर चंपू येथील शारदाबाई घोरपडे हायस्कूलमध्ये जिमखाना निवडणुका मोठ्या उत्साहात पार पडल्या. यावेळी सेक्रेटरी आणि विद्यार्थिनी प्रतिनिधी अशा दोन प्रमुखांच्या निवडी करण्यात आल्या. प्रत्यक्ष मतदान पद्धतीने या निवडणुका मोठ्या उत्साहात पार पडल्या. गडहिंग्लज शहरातील वाहतूक व्यवस्थेमध्ये वाहतूक नियंत्रण करणाऱ्यांना मदत करणारे गडहिंग्लज येथील रहिवासी ताहिर मकानदार हे नेहमी सहकार्य करत असतात. त्यांची पोलीस खात्याने दखल घेऊन जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवर उपस्थित होते. दोडामार्ग तालुक्यामध्ये नागपंचमी सणानिमित्त आकर्षक अशा नागाच्या प्रतिमा तयार करण्यात आलेल्या होत्या. अत्यंत आकर्षक अशा या नाग प्रतिमेच्या मूर्त्या ग्राहकांना आकर्षित करत होत्या. आज नागपंचमीच्या सणानिमित्त दोडामार्ग तालुक्यातील ठिकठिकाणी ग्राहकांनी अशा प्रकारच्या मूर्त्या विकत घेताना एकच झुंबड पाडल्याचे दिसून आले होते. आजच्या युगात लोक माणुसकी हरवत चालले आहेत. काही जण आपल्या आईवडिलांना देखील वृद्धाश्रमामध्ये पाठवत आहेत. दोडामार्ग सावंतवाडी येथे राहत असलेल्या वयोवृद्ध महिला अर्पिता चिपळूणकर वय वर्ष शहात्तर यांचे रविवारी निधन झाले. दोन बहिणी या ठिकाणी राहत होत्या. तिचे निधन झाल्यानंतर मालवण येथील नातेवाईक यांना सर्प संपर्क साधण्यात आला, पण त्यांनी येण्यास नकार दिला. ही माहिती मिळताच नगरसेवक राजेश प्रसाद, स्वीकृत नगरसेवक समीर रेडेकर तसेच नगर नगरपंचायत कर्मचारी यांच्या मदतीने या वयोवृद्ध महिलेवर अं अंतिम संस्कार करण्यासाठी माणुसकीचे दर्शन घडवण्यात आले. त्यांच्या या कृतीबद्दल दोडामार्ग तालुक्यामध्ये कौतुक केले जात आहे. मूळ नानोडा गोवा येथील असलेले अर्पिता चिपळूणकर यांचा विवाह मालवण येथे झाला होता. गेल्या काही वर्षापासून त्या तेथे राहत नव्हत्या. दोन तीन वर्षापूर्वी त्या दोडामार्ग सावंतवाडी येथे एका इमारतीमध्ये राहत होत्या. त्यांच्यासोबत त्यांची दुसरी बहीण, ती एका पायाने अपंग आहे, अशा त्या दोघी राहत होत्या. अर अर्पिता चिपळूणकर यांचे रविवारी निधन झाले. यावेळी नातेवाईक यांना कळवण्यात आले, पण येणार नाही असे त्यांनी सांगितले. तेव्हा नगरसेवक यांनी तिचा मृतदेह रात्री दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयातील शवगृहात नेऊन ठेवला.
रविवारी सकाळी नगरसेवक राजेश प्रसाद, समीर रेडेकर, साई कुंदेकर, बळीराम सोनावणे, विजय देसाई, बाबू ताटे, नगरपंचायत कामगार यांनी दोडामार्ग स्मशानात तिला दहन करण्यास लागणारे लाकडे, अंत्यविधीचे साहित्य आणून तिच्यावर अंत्यसंस्कार केले. जरी नातेवाईक यांनी अंत्यविधीला नकार दिला तरी सामाजिक बांधिलकी जोपासत नगरसेवक, नगरपंचायत कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनी अंतिम संस्कार करून माणुसकीचे दर्शन घडवून दाखवले. गेल्या पंचवीस वर्षापासून हक्काच्या जागेच्या प्रतीक्षेत असलेल्या चंदगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृहाला ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या प्रयत्नामुळे हक्काची जागा मिळाल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय दूर झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह आपल्या हक्काच्या जागेत प्रशस्त इमारत बांधून कार्यरत आहेत. चंदगड तालुक्यातील पंचवीस वर्षापूर्वी शासकीय वसतिगृह सुरू करण्यात आले होते, परंतु सदरचे वसतिगृह आज तागायत भाड्याच्या इमारतीमध्ये सुरू आहे. चंदगड तालुका हा दुर्मळ दुर् दुर्गम व मागासवर्गीय असून क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा आहे. केवळ चंदगडला शिक्षणाची सोय असल्याने तालुक्याच्या सर्व खेड्यापाड्यातून मागासवर्गीय विद्यार्थी मोठ्या संख्येने वसतिगृहात प्रवेश करून उच्च शिक्षण घेत आहेत. मात्र या वसतिगृहाला हक्काची जागा व प्रशस्त इमारत नसल्यामुळे अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांची गैरसोय होत होती. हे लक्षात घेऊन ब्लॅक पॅन्थरचे सर्वेसर्वा सुभाष देसाई यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालय चंदगड व जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे वसतिगृहाला हक्काची जागा मिळावी म्हणून आंदोलन करून पाठपुरावा सुरू ठेवला होता. अखेर या प्रयत्नाला यश मिळाले व शासकीय पातळीवर मंजुरी मिळून गट नंबर आठशे त्रेसष्टमध्ये बारा गुंठे जमीन अधीक्षक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलांचे वसतिगृह चंदगड असे नाव सात बारा पत्रकी नोंद करण्यात आले. एकंदरीत वसतिगृहाची प्रशस्त इमारत बांधली जाणार असून विद्यार्थ्यांची कायमची गैरसोय दूर होणार आहे. ह्या कामी जिल्हाधिकारी अमोल येडगे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, तत्कालीन प्रांताधिकारी बाबासाहेब वाघमोडे, नूतन प्रांताधिकारी एकनाथ काळवंडे, तत्कालीन तहसीलदार विनोद रणवरे, सध्याचे तहसीलदार राजेश चव्हाण, वसतिगृहाचे तत्कालीन अधीक्षक प्रकाश नाईक यांनी मोलाचे सहकार्य केल्यामुळे पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई व तालुका अध्यक्ष प्राध्यापक दीपक कांबळे यांनी सर्व अधिकाऱ्यांचे अभिनंदन करून आभार व्यक्त केले. तसेच वसतिगृहाचे नाव नोंद असलेला सात बारा उतारा वसतिगृहाचे नूतन अधीक्षक सदानंद बगाडे व दि दिलीप सुरेश बुवा यांना सुभाष देसाई, लडू शिक्षण मंडळाचे संचालक संचालक प्राध्यापक आर पी पाटील तसेच दौलत सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक शेखर गावडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी आंदोलन करणारे पक्षाचे निरीक्षक विष्णू कांबळे, उपाध्यक्ष पंडित कांबळे इत्यादीसह अनेक मंडळी उपस्थित होती.
व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. नियमित पहा Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच D B C live news. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.